जागृत समाजसेवेसाठी कार्यतत्पर कर्तव्यनिष्ठ ज्येष्ठ नागरिकांची दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी ज्येष्ठ नागरिक संघ बारामती येथील सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली. प्रथमतः या बैठकीत ज्येष्ठ नागरिक संघ बारामती यांचे प्रतिनिधींनी बारामती ज्येष्ठ नागरिक संघ कार्यप्रणालीबाबत माहिती दिली. माधवराव जोशी साहेब यांनी डॉक्टर पांडुरंग श्रीपतराव लाड, अध्यक्ष, पुणे-सातारा-सोलापुर -अहिल्यानगर जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समिती यांचा सत्कार केला. तसेच पुणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समिती अध्यक्ष बाळासाहेब सातव व सातारा जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समिती अध्यक्ष संपतराव भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. आदरणीय श्रीमान श्री माधवराव जोशी साहेब यांनीही ज्येष्ठ नागरिक संघ बारामती कार्यप्रणालीबाबत व प्रस्तावित संघटनेबाबत मार्गदर्शन केले. आनंदराव शिंदे फलटण, मच्छिंद्र सिरचने, किसनराव आरुटे, चंद्रकांत गायकवाड, बाळासाहेब गायकवाड यांनीही मार्गदर्शन केले. प्रस्तावित संघटनेबाबत डॉक्टर पांडुरंग लाड यांनी अध्यक्षीय भाषणात मार्गदर्शन करून सविस्तर चर्चा केली. सर्व विषयांवरती सकारात्मक चर्चा होऊन पुढील कार्यवाही तातडीने करण्याबाबत बहुमताने ठराव पारित करण्यात आला. या बैठकीसाठी ज्येष्ठ नागरिक संघ बारामतीचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान श्री माधवराव जोशी साहेब, सर्व ज्येष्ठ नागरिक सभासद, कार्यकारिणी सदस्य या सर्वांचे मोलाचे सहकार्य, योग्य नियोजन लाभल्याने कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडला. त्यांचे पुणे सातारा सोलापूर अहिल्यानगर ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समितीमार्फत खूप खूप आभार. बैठकीसाठी उपस्थित असलेले स्वयंस्फूर्तीने स्वखर्चाने अमूल्य वेळ देऊन प्रस्तावित संघटनेची आतुरतेने वाट पाहणारे सर्व ज्येष्ठ नागरिकांचे खूप खूप आभार. अल्प उपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.